ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज मठ शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील आळेपाटा येथील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक सेवा केंद्र आळेपाटा येथे श्री दत्त जयंती निमित्त सामूहिक श्री गुरुचैत्र पारायण सोळा सप्ताह सुरू करण्यात आला त्यावेळी श्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदा बनकर यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण पारायणासाठी बसलेल्या स्वामी भक्तांकडून करण्यात आले या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असे नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ Jai Swami Samarth Maharaj Swami Samarth Jai Jai Swami सत्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महारा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ